आता उद्या सकाळी हेच बघायचंय आम्हाला.
2 दिवस 2 दिवस बघायचं, एका दिवसात नाही
तेच बघायची ना.
तेच ना.
पोट भरत.
नाही नाही, एक दिवस तुमचं, एक दिवस त्यांचं, एक दिवस यांचं.
एवढीच मज्जा आहे, बाकी काय. कोण नटतं नाही तर. हे पण संगीतामुळे नटलं नाही तर कोण नटायचं एवढं.
अहो, म्हणलं वेगळं काय.
आपण कधी गेल्या वर्षी म्हणलो होतो अशा नऊवारी साड्या घालायच्या, फोटो काढायचे.
आता एकदा करू.
आज योग आला त्याला.
सोना
तेव्हा आता तिकडे त्यांचं चालू अजून आहे 1-2 महिने आहेत अजून.
बाळ कुठं बाय?
आता ते क्लासला शिकवायला चाललाय तिकडं, लवाळेला 15-20 दिवस
आता काढ, आता काढ.
लय छान.
आहे वाटतं तिकडे.
ये इकडे.
तिथं जायला लागतंय म्हटलं.
इकडून चांगले तो इकडून पण.
बघ आधी.
आता एक तास
लय जवळून नाही होणार.
तुमचा मोबाईल कुणाला दिलाय हो?
वेदिकाकडे.
एकमेकीला पाठवायचं.
तो कशात करतो?
त्याच ह्याच आहे अकाउंट.
चांगलं काय?
हे धरा हो.
काय आल्या मावशी नेसवली असेल तुम्हाला.
तुम्ही ऑन केलं ना?
या.
काय बाई, वाट पताच नाही.
केलं असेल.
हा, काय भारी दिसते नऊवारी तुमची पण.
अगं हळदी कुंकाला आले बाहेर.
काय करतात पोरं?
हा.
बसू का आपण तिघी?
हो.
बसले का? तुम्ही का घातली नाही?
बसा तुम्ही पाठवलं.
मी केलाच नाही.
ह्यांच्यातलं घ्या, है की नाही?
कोण पोरं तुम्हीच आहेत का ते काका आहेत कोण?
मोठ्याने बोलायचं.
खाऊ काही ह्याचं पण काढ.
खा. हा.
तुमच्या तुम्ही.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा.
मिनिटात होईल म्हणे ते कासोट्याची जमन आहो. मी बराच वेळ बघ ह्या पण म्हणल्या, पण गडबडीत तर लगेच होत नाही आहो. आणि त्याला एक तास.
इथं येऊन घातली का मॅडम?
त्यांनी ते 6 वाजता केलंय.
होय का? छान दिसतंय पण.
मॅडमची 6 वार आहे, पण त्यांचा पल्लू मोठा निघालाय.
त्या जरा कमी आहेत ना, हेल्दी नाहीत ना.
त्यांचा पल्लू भरपूर लांब.
नाही.
पिन लावायचं आहे अहो. म्हणजे यावरती मी लावते.
ते पण आहे तीच आहे का?
या देणार होते, मग तुमचंच लावायचं.
त्यांनी पूजेला गेलं.
जाऊ द्या.
जी आता आंटी नाव बिव काय घेईन ना, त्या आंटीवर पकडायचा मस्त.
उखाणेच आहेत का आज पण?
आणि मग काय गाणं म्हणायचे का मग?
चला गाणी म्हणू चंद्र.
ए, आज उखाणा कॅन्सल, गाणं बरं का.
नाही नाही, उखाणेच घ्यायचं गाणं.
आज अभ्यास झालाय.
माझे पाठच असतात, माझं चुकलं चुकतच नाही.
तू आहे ना,
बरं शॉर्ट असतो पण चांगला असतो.
बरोबर इकडे येईल मस्त.
आज अभ्यास आहे ना.
जा पाठीमागं.
हे ऐका ना, आधी खाऊन घेताय का फोटो काढायचे?
नाही, पहिल्यांदा उखाणे घ्यायला लावा, परत खाऊन मेकअप.
हा.
त्या पाठ करून आणलं दिसत.
नाही बाई, आपला तोच आहे बक्कल.
ठीक आहे रे बाळा.
आता दिवस घेऊ नका सारखा सारखा.
घ्यायचं नाही, रोजच्या व्हिडिओ घ्यायचं.
बोर व्हायला लागलं मला.
नाही मग तर अवघड आहे.
असू द्या.
ए, अवघड वगैरे काय नाही, पल्लवी दुसरं. सारखं एकच नाव.
मग तिकडे अभ्यासाला सुरुवात झाली.
ठीक आहे बाळा, आतमध्ये.
होय ताई, पहिल्यांदा तुम्ही
हा, सगळ्यांचं निघतं मग.
ऐका की खायचं का ना बनवायचं?
पहिल्यांदा त्यांना नाव घ्यायला सांगितलं.
आणि नावाचा कार्यक्रम करा.
ठीक आहे, चला घ्या.
घे. पहिलं तुम्ही
मला एक पाठ करायला लागेल.
हा, तेच.
थांबा,
ज्याच्या घरी हळदी कुंकू आहे त्याने पहिल्यांदा घ्या.
ह्या पण बघूनच म्हणतात म्हटल्यावर अवघडच आहे.
बघून कशाला मनाने घे.
हा बघा, हे ऐका.
तिकडं तिकडं.
व्हिडिओ काढ बाळा.
गुलाबाच्या झाडाला
काय?
कळ्या असतात दाट, प्रवीणरावांचे नाव घेते, सोडा माझी वाट.
सोडली. सोडली.
हा, आता चला.
मावशी.
हे घे बाळा.
हे इकडून आहे, इकडून.
वेदिका ये आता आंटीच्या समोर ये.
अहो फर्स्ट तिथून होऊ द्या ना तसं तुमच्यापासून.
नको. इकडून कसं येणारच आहे नंबर.
फर्स्ट फर्स्ट.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, राजेंद्रांचं नाव घेते बिलारेंची सून.
हा. चला आवटे ताई.
तुम्ही घ्या आज तर ना तिथे. नाही तुम्ही काल चुकली.
देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, ज्ञानेश्वर रावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. वाघमोडे ताई.
परवा लगत त्यांचा आवाजच आला नाही.
आता इथे उपासाचं भाषण.
आणि त्यांचा पण लय भारी झालेला आहे.
याला तुळाच नव्हता म्हणून.
ते आवाज मोठा.
हो ताई.
वाघमोडे ताई.
संध्याकाळच्या वेळी सूर्याला चढली लाली, संभाजीरावचं नाव घेते मी आहे भाग्यशाली.
अगं बाई. वा वा.
वाव, मस्त. ताई.
गप्प माणूस लय भारी राहतो.
कळी उमलली फुल फुलले, अविनाशरावांच्या संसारात सौभाग्यशाली झाले.
पाटील ताई.
मी बॅटच नाही केले आज.
पाठ करायची काय गरज आहे? यायलाच पाहिजे.
बोला बोला, पटपट बोला.
पाठ केलं नाही आज.
वेगळं तुमचा कास
तुम्ही घ्या असं जे येईल ते.
हा.
येईल ते घ्यायचं.
केलं तर पाहिजे.
काहीतरी सवासणीच्या मेळात ते आहे ना काहीतरी उखाणा.
सुवासनीची मेहनत.
एखादं गाणं म्हणायचं नाव द्यायला नाही बाई.
मॅडम घ्या.
अभ्यास केला.
हे ऐका ऐका.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, मच्छिंद्रनाथांच्या नावासाठी तुम्ही सर्वांनी अडवलं.
लगडताई.
थांब वेदिका इकडे देते.
ये.
अभ्यास करते बाई.